यवतमाळ जिल्हा स्थानीक गुन्हे शाखेची गोवंश तस्करांविरुध्द ठोस कार्यवाही. 43,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक 21 जानेवारी 2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक Dhanraj Hake, police head constable Ulhas Kurkute असे अवैध धंद्यावर रेड करणे कामी पेट्रोलिंग करील असताना गोपनीय खबरीकडून माहिती मिळाली की काही इसम नागपूर ते पांढरकवडा येणाऱ्या राष्ट्रीय महामार्गावरून हैदराबाद करिता एका ट्रकमध्ये गोवंशीय जनावरांची कत्तली करिता तस्करी करणार आहे, अशी माहिती प्राप्त होताच नागपूर ते पांढरकवडा जाणाऱ्या रोडवरील वाराकोठा गावाजवळी हायवे रोडवरती जाऊन सापळा रचून पांढरकवडाकडून हैदराबादकडे जाणारे वाहनांवर लक्ष ठेवून असताना थोड्या वेळात त्यांनी सांगितलेल्या वर्णनाचा ट्रक येताना दिसला. सदर ट्रकला थांबण्याचा इशारा केला असता ट्रकचे चालकाने त्याचे ताब्यातील ट्रक रोडवरतीच थांबवून ट्रक चालक व त्याचे सोबत इतर दोन इसम खाली उतरून जवळील शेतामध्ये पळून गेले. पोलीस स्टाफने त्यांचा पाठलाग केला, परंतु ते मिळून आले नाही. ट्रकची पाहणी केली असता सदर ट्रकमध्ये खाली वर असे दोन कप्पे दिसून आहे व त्यामध्ये गोवंशीय बैल जातीचे जनावरे पायाला व गळ्याला आकूड दोरीने बांधून तो दौर ट्रकचे पल्याला बांधून दिसल्याने सदर जनावराचे पाय व गळ्याचे दोरी सोडून पाहणी केली असता एकूण लहान मोठे 56 गोवंशीय बैल जातीचे जनावरे मिळून आले. मागच्या बाजूला लाकडी पट्ट्याचे पल्ले लावून कॅरियर व डाल ताडपत्रीने बांधून बंद केलेले होते. ट्रकचे डाल्याच्या आतमध्ये वर खाली असे दोन कप्पे तयार करून गोवंशीय बैलांना दाटीवाटीने भरून त्यास आखूड दोरीने बांधलेले व हालण्यास कुठलीही पुरेशी जागा नाही. ट्रकच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारची हवा येण्यास पुरेशी जागा नसून डाल बंदिस्तरित्या दिसून आले. तसेच गोवंशीय जनावरांना खाण्यासाठी चारा पाण्याची सोय न करता ते जखमी अवस्थेत मिळून आलेले आहे. सदर ट्रकमध्ये एकूण 56 गोरे व बैल जातीचे गोवंशीय जनावरे मिळून आले. कत्तलीकरिता जाणारे एकूण 56 गोवंशीय गोरे व बैल किंमत 13,60,000 रुपये व एक ट्रक किंमत 30 लाख रुपये असा एकूण 43,60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतलेल्या गोरे व बैल यांची सुरक्षा व चारापाणीच्या दृष्टीने रासा येथील गोरक्षण संस्थानात देखरेख करिता जमा केले.
व तिन्ही आरोपिता विरुद्ध पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे प्राण्यांना क्रूरतेने वागविण्यास प्रतिबंध अधिनियम अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरची कार्यवाही डॉक्टर कुमार चिंता, पोलीस अधीक्षक, यवतमाळ, पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक, यवतमाळ, रामेश्वर व्यंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग पांढरकवडा, सतीश चावरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा, यवतमाळ यांचे मार्गदर्शनात PSI Dhanraj Hake, Ulhas Kurkute, Nilesh Nimkar, स्थानिक गुन्हे शाखा, यवतमाळ व पोलीस स्टेशन पांढरकवडा येथील स्टाफ यांनी सतर्कतेने पार पाडली. प्रतिनिधी, News 24 aapki awaz.
माझ्या पाठीमागे जो ट्रक दिसतोय, हा ट्रकची आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती की या ट्रकमधून अवैधरित्या गोतस्करीसाठी वाहतूक होत आहे. याकरिता आपण नाकाबंदी लावून संबंधित वाहन या ठिकाणी उभे केले असता त्यामधील चालक आणि दोन साथीदार हे फरार झाले आहेत. मग ट्रक जागेवर उभा करून तिन्ही अज्ञात लोक फरार झाले आहेत. तरी त्यांच्यावर आता संबंधित याच्यावर योग्य ती प्राणी संरक्षण अधिनियमान्वये कारवाई करण्यात येईल.
सर, कारवाई रोज होतात, पण मुख्य आरोपीचं नाव का बरं येत नाही?
नाही, नाही, आहे ना मुख्य आरोपी. आता याच्यात जे काय आहे ते तपासात निष्पन्न होईल आणि जे निष्पन्न होईल ते त्यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल.
आतापर्यंत सर एवढे प्रेस नोट आले, पण आतापर्यंत मुख्य आरोपीचं नाव नाही आलं. तुम्ही कारवाई भरपूर होत आहे एसीबीची, पण आतापर्यंत जे मुख्य आरोपी आहे त्यांचं नाव येऊन नाही राहिलं.
नाही, नाही, येणार, येणार. याच्यात 100% आतापर्यंत याला इन्व्हेस्टिगेशनमध्ये कसं आहे, आता आज दाखल होणार, त्याच्यानंतर जो काय मुख्य आरोपी आहे याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणार. आता याच्यातले जे काय आहेत ते तिन्ही लोक फरार झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला आता गाडी नंबरवरून मालक सर्च करायचा आहे, त्याच्यावरून कोणाच्या ताब्यात गाडी होती, ते आरोपी आणि मुख्य माल कोणाचा आहे याच्यापर्यंत पोलीस 100% पोहोचेल.
असं माणसाकडून चर्चा चालू होती साहेब, काहीतरी फैजुल फैजुल नावाचा व्यक्ती होता, ते ड्रायव्हर कंडक्टरला गाडीमध्ये बसून नेला, डिझायर गाडी होती.
अच्छा, नाही, चर्चेपेक्षा महत्त्वाचं इन्व्हेस्टिगेशन आहे. जे इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल त्यानुसार पोलीस योग्य ती कारवाई करेल. ठीक आहे.